सोलापूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चौपाड जुने विठ्ठल मंदिर येथे प्लास्टिक व्यापाऱ्याच्या गोडाऊनमध्ये महापालिकेच्या मुख्य आरोग्य निरीक्षक व आरोग्य निरीक्षक यांनी अचानक धाड टाकून शासनाने बंदी केलेल्या प्लास्टिकचा अंदाजे सहा ते सहा ते आठ टन इतका साठा जप्त करण्यात आला व संबंधित व्यापाऱ्याकडून दहा हजाराचा दंड वसूल करण्यात आला. जप्त करण्यात आलेल्या प्लास्टिकची किंमत सुमारे पाच लाख इतकी आहे. अचानक टाकण्यात आलेल्या या धाडीमुळे शहरातील व्यापाऱ्यांमध्ये भीती निर्माण झालेली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून शहरातील व्यापारी व नागरिक यांना वेळोवेळी जाहीर आवाहन व प्रसिद्धीकरण देऊनही शहरात मोठ्या प्रमाणावर बंदी घालण्यात आलेल्या प्लास्टिकची विक्री व वापर होत असल्याचे निदर्शनास आलेले आहे. त्यामुळे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार व अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या नियंत्रणाखाली संपूर्ण शहरात घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील मुख्य आरोग्य निरीक्षक व आरोग्य निरीक्षक यांच्याकडून ही मोहीम मोठ्या प्रमाणावर राबविण्यात येत आहे. या अंतर्गत ही कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईच्या वेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार समक्ष उपस्थित होते.